स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खूप दिवसात ब्लॉग बनवते. ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे बत्तीस मन सिंहासनाचा जो संकल्प आपण केला आहे त्याचीच एक मोहीम म्हणून आपण चाललो आहे दुर्ग श्रीमान दुर्गा दुर्गराज रायगडावर आहे. तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. आज खूप दिवसात ब्लॉग बनवते, एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. आपण आज निघतो तर एक अकरा तारखेला घरी येणार आहोत. तर एक वेगळा एक्सपिरियन्स आपण अनुभवायलाच खास चाललो आहे. सह्याद्रीच्या कुशीत सह्याद्रीच्या कुशीत आपल्याला काय काय मजा किंवा काय काय एक्सपिरियन्स भेटेल ते आपण बघू. पुढं पुढं ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आपण निघलो आहे खरा. आणि बघा मी बॅग वगैरे भरलेली आहे. ही माझी मम्मी, ती अजून सामान तयारी करते. आणि आता आपण जाऊया रायगड, श्रीमान रायगडावर आहे. तर चला, श्रीमान दुर्गराज रायगड, सॉरी, चला. तर मित्रांनो आम्ही आता पोचलो आमच्या देवीच्या मंदिरात, जोगेश्वरी आई जोगेश्वरीच्या मंदिरात. आणि तिथनं मग आम्ही सगळे एकत्र झालो. मॅट्स वगैरे दिले प्रत्येकाला, कारण का तिथं आमचं मोहिमाची मुक्काम होती. तिथे झोपायचे म्हणजे कसं पद्धतशीर जागा नसते, शेती असते किंवा काय असू, त्यामुळं असे खडबडीत जागा असू शकते. त्यामुळे मॅट देतात पाठरण टेकायसाठी, मी झोपायसाठी. मग मॅट वगैरे सगळ्यांना दिली, ते राऊंड करून बॅगे वगैरे लावली. आणि मग आम्ही निघलो इथनं नागोठ्या नागोठण्यामधून आम्हाला सरकारी हॉस्पिटलजवळ जायचं होतं, कारण का आमची बस तिकडे थांबली होती. मग आम्ही नागोठण्यातनं असे सगळेजण एकत्र करून रांग करून निघलो हॉस्पिटलजवळ, सरकारी हॉस्पिटल. तिथनं आम्ही बसमध्ये बसलो आणि मग काय सगळे बसमध्ये बसलो. नंतर मग नारळ वगैरे फोडला प्रवासासाठी. मग नारळ वगैरे फोडून बसलो बसमध्ये आणि मग बोललो चला जाऊ आता उमरठ गावात जाण्यासाठी. आम्ही बस केली होती, कारण का आपली जी मोहीम आहे ते उमरठ गावापासून रायगडपर्यंत अशी मोहीम दोन हजार पंचवीसची आहे. आणि बघता बघता आम्ही बस देखील सुटली आपली आणि मग आपण निघलो उमरठ गावासाठी. आणि काही तास असे आपण प्रवास केल्यानंतर आपण जर बघितलं तर काही तासांनी काळोख पडला आणि मग आपण पोलत पुढच्या म्हणजे उमरठ गावाच्या दिशेने निघलो आणि काही मिनिटात आपण उमरठ गावात पोचू सुद्धा. आता तुम्हाला धारकऱ्यांचा हलगी दाखवतो. फायनली मित्रांनो आपण उमरठ गावात पोहोचलो. आता इथून अजून आपल्याला चार ते पाच किलोमीटर का सात आठ किलोमीटर जायचं वरती चढ डोंगरात, तिकडे आपला मुक्काम आहे पहिला. तिथून मग आपण जाऊया. आता चालतं तर बस आपण पार्क करू, कारण का आपण जर बघितलं की गर्दी खूप होती, कारण का रात्री रात्रीची वेळ असल्यामुळे आपल्याला दिसत नाही ती, कारण का प्रत्येक विभागातून प्रत्येक आपली माणसं बस वगैरे कसं टेम्पोज वगैरे घेऊन आले, त्यामुळे आपली बस वगैरे पार्किंगला लावली, बसमधून उतरलो आणि आता आपण जाऊया वरती. चला.
मित्रांनो, आम्ही आता पोहोचल्याकडे साडेनऊ वाजले इथे, पहिले साडेसहाला निघलो, साडेनऊ वाजले. आता पोहोचले तिथे वस्ती करून जरा रात्र आणि नंतर मग निघू, नंतर मग निघू सकाळी परत चालायला. उद्याचा आम्हाला पस्तीस किलोमीटर कमीत कमी चालायचं तरी पण. आता इकडं बाकीचे पण धारकरी आलेले आहेत, बघू शकतो आपण. दिसणार नाही लाईट नसल्यामुळे. मित्रांनो, आता उमरट उमरट या गावात आम्ही पोहोचलेलो आहे. साडेनऊ वाजले, किती तरी पण सहा वाजता घरातून निघलो असू. इथून बसपर्यंत, बसने इथपर्यंत आलो उमरट गावात. आता इथून प-, आमचं चालू आहे उद्या सकाळी इथं एक वस्ती करणार. सकाळी चार वाजल्यापासून चालणं चालू हो आम्ही व्यायाम वगैरे करून. पहिली मोहीम आहे माझी ही. बघूया एक्सपिरियन्स कसा येतोय. चला बघूया. साडेचार वाजता सकाळ, चार वाजता सकाळी उठून व्यायाम वगैरे करून मग निघायचं आहे. आणि निघाल्यानंतर मग सकाळचा तुम्हाला व्ह्यू दाखवेनच मी. त्यासाठी पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. एकदम बे-, भारी, म्हणजे एकदम एकदम भारी एक्सपिरियन्स येते मला इकडे आल्याशिवाय. एकदम वाईल्ड एक्सपिरियन्स एकदम. कंटिन्यू दोन ते तीन तास झाले चालतोय चालतोय, बास उभा डोंगर कंटिन्यू चालतोय. पण आमचा पहिला मुक्काम काय अजून मला समोर दिसला नव्हता. माझी तर हवा निघेल ती सगळीकडून निघून, कारण का इतका इतका चाललो आहे आज दिवसाभरात सहा ते नऊ वाजल्यापासून. कारण का मला वाटलं आता बस पार्क केली तिथनं असेल जवळच मुक्काम, तरी पण आम्ही काही तास म्हणजे कंटिन्यू चार तास चाललो. चार म्हणजे आम्ही पोचलो ना उमरट गावात नऊ वाजता. आम्ही मुक्कामाजवळ पोचलो बारा वाजता. आणि जेव्हा आम्ही मुक्कामाजवळ पोचलो तर मी बघतच बसलो, कारण का असंख्य धारकरी हे आपल्या पांघरून टाकून झोप झोपले होते. कारण का माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं, कारण का हे सगळं मी पहिल्यांदाच बघतो की इतके सारे धारकरी. मला तर वाटलं नव्हतं की इतके सारे धारकरी असतील, तरी हे अर्ध्यातले सुद्धा अर्धे धारकरी होते जे पहिल्या मुक्कामासाठी अवेलेबल होते. मी तर बघतच बसलो, इतके सगळे लोक झोपलेत आपल्या असंख्य. शेतसुद्धा असं होतं की तुम्हाला काय सांगू, पूर्ण असे खड्डे वगैरे असे शेत कसं असतो माहिती आहे, शेतात आपलं बिना नांगरलेला असतो शेत, तो कसा आबडधोबड असतो. या शेतात असंख्य धारकरी असे झोपलेले निवांत मध्ये झोपेत होते. आम्ही पोहोचेपर्यंत, कारण का काही धारकरी लवकरसुद्धा पोहोचलेले, काय काय तर एक दिवस आधीसुद्धा आले या उमरट गावात, जे लांबून आलेत, कारण का पूर्ण देशभरातून हे धारकरी आले होते मोहिमेकरता. मग का आम्ही ध्वजाच्या उजव्या, आमचा रायगड विभाग आहे ते त्यांचं ठरलं होतं की ध्वजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला आपण आपलं झोपायचं. मग काय आम्ही हा मॅट वगैरे अंथरला आणि झोपलो डायरेक्टली, थकलेलो तर.
The next day.
उभा राहायचं आहे सगळ्यांनी. प्रेरणा मंत्र झाल्यानंतरच निघायचं आपण.
मित्रांनो, मोहिमेला आरंभ झालेला आहे. आजचा पहिला दिवस दाखवतो तुम्हाला पुढचा व्ह्यू. शुभ सकाळ मित्रांनो, आपल्या मोहिमेचा दुसरा दिवस चालू झालेला आहे आणि आपले धारकरी बघू शकता. मी जे सकाळी जेव्हा उठलो तेव्हा जे रात्री झोपताना जेवढे धार धारकरी होते त्याच्याहून दोन तीन पटीने जास्त धारकरी मला दिसू लागले. जेव्हा मी उठलो तेव्हा बघितल्यानंतर मला प्रश्न एकच पडला, इतके धारकरी आले कुठून? रात्री होते तेव्हा जरा जास्तच होते, पण ते असं ठीक होते की इतके धारकरी, कारण का माझी पहिली मोहीम असल्यामुळे मला माहीत नव्हतं की इतके धारकरी असू शकतात. पण मी आता सकाळी बघितलं तर अजून वाढले. अगोबाई माझे खूप म्हणजे खूप असे म्हणजे धारकरी दिसायला लागले. मी बोललो की इतनी माणसं कसे कुठनं आली. आणि नंतर मग आपल्या आपण पुढं चालल्यानंतर आपल्या तानाजी मालुसरे यांची समाधी आहे दहा पंधरा मिनिटांवर मुक्कामाच्या बाजूला, तिथे आपण गेलो. तानाजी मालुसरे यांच्या द समाधीचं दर्शन घेतलं. मी फर्स्ट टाईम येतो तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ, कारण की माझ्या आधी कधी आलो नव्हतो रायगडात राहून, रायगड म्हणजे रायगड जिल्ह्यात राहूनसुद्धा. हा माझं दुर्भाग्य आहे की आमच्या रायगड विभागात इतक्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्हाला त्या माहीत माहिती असून पण आम्ही तिथे कधी गेलो नाही दर्शनासाठी. मग काही वेळ तिथे समाधीजवळ बसलो, काय पॉझिटिव्हिटी घेतली समाधीजवळ बसून आणि मग जरासा उजेड पडू लागला. मग कारण का आम्ही बसलेलो, बाकीचे नव्हते बसले, कारण का धारकर मोहिमेचा असा नियम असतो की ध्वजाच्या मागणं थांबतच नाही कोण, कारण चालत जातात. पण आम्ही काही वेळ आमचे जे पेन विभागातली माणसं भेटलेली मग त्यांच्याशी गप्पा मारत बसलेलो, जरा गप्पा गोष्टी केल्या आणि मग उजेड जसं झाला तसं आम्ही पण मग चालायला सुरुवात केली. कारण का असंख्य गर्दी, कसं आपण एक जरी मिनटं थांबलो तरी दोनशे तीनशे पब्लिक आरामात आपल्याला पास करून जाते, असं असतं. म्हणून आम्ही थांबलो नाही, लगेच चालायला सुरुवात केली. रायगड विभागाची आणि पेन विभागाची माणसं आम्ही जरा सोबत होतो काही क्षणासाठी. नंतर आम्ही विभागला गेलो. रायगड विभाग वेगळीकडे आणि पेन विभाग वेगळीकडे. आणि मग आपण आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की असंख्य गर्दी, असंख्य गर्दी, मतलब धारकऱ्यांची एवढी गर्दी, मग जेवढे बघाल तेवढे कमी, रस्ताच संपत नाही. जो जे असं जो धारकरी नसेल तेव्हा जो तो एकच त्यांच्या मनात एकच शब्द आला असेल की साला इतकी माणसं येत आहेत कुठून, रोड संपतो सं माणसं संपत नाही, रोड संपायला लागला पण माणसं काही संपत नाहीत, माणसं काही संपायचं नाव घेत नाही. कारण का आम्ही बघतोय, मी स्वतः शॉक होतो पहिल्या दिवशी. मी फक्त बघत होतो की हे भाई इतके धारकरी येत आहेत कुठनं, आणि एका गुरुजींच्या शब्दाखातीर कुठना कुठना देशातलं आहे, जळगाव, बेळगाव, इतक्या इतक्या लांबून लोकं येत होते, कराड, सांगली, सातारा, इतके इतके लांबून लोकं खास मोहिमेकरता येत होते. आणि आम्ही रायगड विभाग असून आमची ही पहिली मोहीम, म्हणजे दुःख ह्या गोष्टीचं वाटते की आम्ही रायगडमध्ये असून आम्हाला या आमच्या ज्या माझ्या वयाची जी पिढी आहे त्यांना किंवा आमच्या वयाची जी मा पोरं आहेत त्यांना धारकरी किंवा मोहीम म्हणजे फक्त हास्य वाटतात. तर तोफीचा गोला आहे, तोफीचा तुम्हाला आवाज दाखवतो मी एक मस्तपैकी. आला का मी पहिल्यांदा तोफ बघितली समोरासमोर, तुम्ही सुद्धा बघा आता धमाका.
तर मित्रांनो, आता आपण इथं थांबलेलो, जरा समाधी जाऊ दे, तिथनं आपण निघूया. जरा थांबलो, तुम्हाला पुढचे दाखवतो दृश्य की किती माणसं आहेत. मित्रांनो, या मोहिमेविषयी जेवढं जितकं बोलता येईल तितकं कमीच आहे, कारण का मी किती प्रयत्न केला शब्दात तुम्हाला सांगायचा व्लॉगच्या साहाय्याने तरी मला तो शब्दात मांडता येणार नाही अनुभव. आणि तुम्ही जरी किती समजून घ्यायचा प्रयत्न केला तरी तुम्हाला तो समजून घेता येणार नाही. इतका एकदम असा एकदम ना स्पेशल अनुभव येतो या मोहिमेतून की बाबा मोहिमेचा अर्थ मला खरं तर माहीत नव्हता. मी असंच बघायला आलतो की बाबा काय असते मोहीम नक्की. मी फॉलो करतो करतोय गुरुजींना दोन तीन वर्ष झाले. मला जायची इच्छा होती मोहिमेला, पण महाराजांच्या कृपेने आता तो वेळ किंवा तो काळ आला, म्हणजे वेळ नाही काळ बोलू शकत, तो चान्स भेटला मला की मोहिमेला येण्याचा. कारण का भल्या भल्यांच्या नशिबात अस नसते मोहीम, कारण का आपल्याला काय काहींना कामधंद्याचं कारणं असतात, तर काय काहींना फॅमिलीची जबाबदारी असते, असं काही ना काही ते कारणं असतात आणि त्यांना येणं पॉसिबल होत नाही. पण मला हे चान्स भेटलं, हे माझं सौभाग्य समजेन. आणि मी मोहिमेला आलो, कारण का मला बघायची होती मोहीम. मोहीम म्हणजे काय नक्की मला समजून घ्यायचं होतं, फील करायचं होतं. मोहिमेचा खरा अर्थ तर नव्हता माहीत, पण वरच्यावरती माहीत होतं की मोहीम कशासाठी का केली जाते, कशासाठी असते. तर मित्रांनो, मोहीम ही असते कारण का हे मोहिमेचा जो असतो ना मेन जे असतो ना, बोलतो ना पाठीमागं जो रिझन असतो एखाद्या गोष्टीचा, तसं या मोहिमेचा रिझन आहे की आपले जे मावळे जे लढलेत आपल्यासाठी किंवा जे महाराज आपले जे महाराज आहेत त्यांचा जो संघर्ष आहे तो आपण आता तर फील करू शकत नाही तितका, पण फुल ना फुलाची पाकळी जो आपल्याला जो संघर्ष आपल्याला फील करता यावा यासाठी गुरुजींनी आपले जे संभाजी bhide guruji आहेत त्यांनी आपल्यासाठी ही मोहीम हा संकल्प काढलेला आहे. मित्रांनो, तानाजी मालुसरे हे व्यक्तिमत्व सगळ्यांना माहीत आहे, परंतु सूर्याजी मालुसरे हे व्यक्तिमत्व सहसा कोणाला माहीत नाही आपल्या पिढीला, कारण का त्यांचा इतिहास एकदा सांगितला देखील गेला नाही आणि आपण तो शोधण्याचा प्रयत्न देखील केला नाही. पण मित्रांनो, तानाजी मालुसरे यांचे बंधू सु सूर्याजी मालुसरे हे कोंढाण्याच्या लढ्यात जेव्हा तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले तेव्हा शेलार मामा आणि त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे यांच्यामुळे आपल्याला कोंढाणा म्हणजे किल्ला विजयी करता किंवा जिंकता आला. तेच म्हणजे सूर्याजी मालुसरे त्यांची ही समाधी जिथे आपण थांबलोय. एवढी पब्लिक माझ्या आजूबाजूला बघू शकता, मी बोललो हजारो, आता मी लाखो पण बोलू शकतो एवढी पब्लिक आहे. तर मला वाटलं नव्हतं इतकं असेल, कारण का माझा पहिली मोहीम आहे. पहिल्या मोहिमेत एवढा अनुभव येतोय भारी. म्हणजे आता कुठल्या देवाच्या पालखीत वगैरे आपण जातो त्यापेक्षा महाराजांच्या पालखीत, पालखी नाही बोलू शकत, महाराजांच्या मोहिमेत या एक वेगळा एक एक्सपिरियन्स, सह्याद्रीच्या कुशीत आपला एक वेगळा एक्सपिरियन्स करायला भेटतो आणि तो मला भेटला आहे महाराजांच्या कृपेने. मित्रांनो, तो डोंगराचा शिखर दिसतोय का, तो डोंगराचा टोक, आपल्याला त्या डोंगराच्या वरती त्या शिखरावर जायचं आहे. सध्या तरी तर तिथपर्यंत जायचं आहे, त्याच्या पुढे काही तुम्हाला मी दाखवेन पुढे ब्लॉगमध्ये. तर आपल्या सध्या आपल्याला त्या डोंगराच्या शिखरापर्यंत जायचं आहे. आपले धारकरी आपल्या मागून मागून येत आहेत, खूप सारे धारकरी अजून पाठी आहेत, अर्धे पुढे गेलेत, असे खूप असंख्य धारकरी आहेत. आणि आपल्या मित्रांनो जाता जाता एक मंदिर दिसलं देवीचं, ते खूप सुंदर मंदिर मंदिर आहे. तिथं आपण दर्शन घेतलं आणि दर्शन घेतलं आणि त्या मंदिराच्या बाजूला आपल्या पिण्याच्या पाण्याची सोय केली काय गावातल्या आणि धारकऱ्यांनी.
तिथं काही गावातल्यांशी गप्पा मारले, सुंदर असं त्यांनी सांगितलं अनुभव, आपल्या धारकरी धारकऱ्यांची तारीफ केली काही लोक गावातल्यांनी आणि त्यांनी सांगितलं, आम्ही आपण देखील त्यांना सांगितलं की धारकरी तुमच्या गावातल्या लोकांना पाठवा असं तसं. आणि नंतर आपण त्या मंदिरातल्या लोकांना बाय बाय करून मग आपण निघलो पुढे, वाटचाल आपली केली चालू. मग आपण जेव्हा पुढे एक गाव लागलं आम्हाला, त्या गावातली लोकं आपण बघू शकता की रस्त्यावर घराच्या बाहेर साखर आणि चॉकलेट द्यायला काही काकी म्हणजे काही ज्या महिला आहेत त्या उभ्या होत्या. म्हणजे तुम्ही तुम्हाला एक सांगण्याची गोष्ट, जी श्रीमंत लोकं आहेत त्यांना एक रुपयाचं चॉकलेट द्यायला ते कुचकतात किंवा म्हणजे असं हे होतं की नाही नको कशाला काय. आणि ह्या मंडळींकडून म्हणजे फायनान्शियली इतके रिच वाटत नव्हते, तरी पण सुद्धा ते मात्र देताना एक रुपयाचा देखील विचार करत, स्वतःकडे कमी असूनसुद्धा ते आपल्याला दुसऱ्यांना देताना विचार करत नाही. हीच खरी माणुसकी मित्रांनो. आपण ज्यांच्या आपण जे पैशाने किती सु असलो ना श्रीमंत तरी आपल्याला काही उपयोग नाही जर आपण मनाने श्रीमंत नसू. म्हणून या गाव गावकऱ्यांप्रमाणे मनाने श्रीमंत व्हायला शिका. स्वतःकडे तरी काही नसलं तरी आपल्यातला अर्ध दुसऱ्याला देता येईल इतकं मन आपलं म्हणतात ना चांगलं बनवा. आणि मित्रांनो हा असे एक एक वाटा काढत आपण वरती पोचतोय. काय काय शॉर्टकट यूज करत होतो काही ठिकाणी, सगळीकडे शॉर्टकट यूज करणं फायदेशीर नाही आहे, कारण की पुढे जाऊन आपल्याला जाम पस्तावले शॉर्टकटमुळे का. तो मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच काय झालं पुढे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण फायनली वरती पोहोचलो मित्रांनो. तिकडे आपण खाली होतो आणि आपण हळूहळू चालत चालत आपण वरती आलो आहे. मगाशी तुम्हाला मी बोललो की आपल्या वरती डोंगरावर जायचं तर काही तास लागले आपल्याला इथनं येईपर्यंत. ब्लॉगमध्ये लगेच दिसतोय पण रिअल ह्याच्यात आपल्याला खूप वेळ लागला. आपण तिकडे खाली होतो, तिकडे आपण दिसत नाही झूम केलं करून, आपण एवढ्या खाली होतो तिथनं आपल्याला इथं वरती आलो. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो ते का एवढ्या खाली होतो तिकडे मन तिकडे रोडवर, तिकडून आपण इथं वरती आलो आहे एकदम म्हणजे ना. आणि ऊन आत्ता तरी सकाळच चालू आहे, दहा वाजले साधारण, आम्ही सहा वाजता निघालो, दहा वाजलेत तरी इतका ऊन लागतोय काय तुम्हाला सांगून. प्रॉपरली इतका चालून चालून इतका दम लागतो, थकवा लागतो. तरी या मोहिमेचा पहिलाच दिवस आहे माझा सगळ्यांचाच, आणि इतका दम लागतो, इतका ऊन लागतोय बेकार लेवल. आणि काही काही लोकं अजूनही शॉर्टकट यूज करतात, वाटा करतात, जेणेकरून लवकर आपल्याला पोचता येईल, हे सगळे प्रयत्न करत आहेत. चला मग आता आपण पण चालूया पुढे पुढे. खूप अजून म्हणजे दहा अकरा वाजले असतील साधारण. पहिल्या दिवसाचा या मोहिमेचा फक्त मी तुम्हाला एकच शब्द सांगू इच्छितो मोहिमेमधून, साधं काम नाही आहे भाई मोहिमेत येणं. आत्ताशी बारा वाजलेत आणि हवा आपली एनर्जी डाऊन झालेली आहे, कारण का इकडे बघू शकतो बघ लोक एकदम स्टॉप घेतात, जिथं जागा मिळेल तिकडे, इकडे वगैरे जिथं जागा मिळेल तिथं लोक झोपतात, कारण का ऊन जाम आहे, जाम जाम. दहा वाजले तरी ऊन खूप होता, आता तर ऊन जास्तच, आता बारा नंतर आता खरा ऊन चालू होईल, बेकार अनुभव होणार आहे. बघूया, पहिलीच मोहीम आहे मार्गांसाठी, बघूया करूया.
मित्रांनो, एकदा तरी मोहिमेला या, कारण का हा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप बेक म्हणजे एकदम बेकार बदला असं म्हणजे त्रा त्रासदायक आहे शरीरासाठी. पण आपल्याला एक फील येतं की जेव्हा आपले जे माऊली होते शिवाजी महाराजांचे किंवा शिवाजी महाराज ह्यातून ह्या इथून कसे काय वावर जावर केली असेल त्यांनी, युद्ध असू दे किंवा येणं जाणं असू दे, कसं काय केलं असेल. खूप म्हणजे खूप जमिनीपासून तर मला माहीत नाही, पण जाम उंचावर आहोत, अंदाज तर मला मोजता येणार नाही, बट आहोत. या तुम्ही पण आयुष्यात एकदा तरी, कुठं नाही गेलात तरी फिरायला तर चालेल, पण आयुष्यात एकतरी मोहीम करा, मोहीम करा, मोहीम करा. माझी पहिलीच मोहीम आहे आणि पहिला दिवस आहे मोहिमेचा, अजून दोन दिवस चालायचा. आजचा टप्पा जरा जास्त मोठा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी खाली बोललेलो की डोंगराच्या वरती जायचं आहे, आपण डोंगराच्या वरती पोचलो आहे. आता आम्हाला वाटलं डोंगराच्या वरती खाली उतरून प्लेन जागा असेल, पण आपल्याला अजून एक डोंगर चढून उतरायचं आहे परत. आणि माझ्या हातात तशी तलवार जी मी पहिल्यांदा पकडल्या हातात, सगळं शक्य होते मोहिमेमुळं, कारण का असंख्य असे शस्त्र बघितलेत मी. हा हा एक शस्त्र बघा, ह्या शस्त्राचं मला नाव माहीत नाही, बट हे प्रत्येकाकडे होतं. म्हणजे जे धारकरी आलते त्यांच्याकडे ह्यातलं नाही, बट असे वेगवेगळ्या प्रकारचे भाले, तलवारी, अशा खुपशी, अशा वेगवेगळ्या अशा प्रकारचे शस्त्र आपल्याकडे होते आणि ते आपल्याकडे पाहिजेत. कारण गुरुजींनी देखील सांगितलं की शस्त्र आपल्याला पाहिजेत, कारण का कधीही आपल्यावर हल्ला झाला कोणा कोणाही म्हणजे देशद्रोह्यांकडून, तर आपल्याला ते स्वतःच्या संरक्षणासाठी उपयोगी करता येतील. मग आपल्याकडे शस्त्र पाहिजेत. आणि आम्ही ह्या इथं हा जो थांबले सगळी गर्दी जी स्तब्ध आहे सगळी लाईन, ती ह्या टप्प्यात जो आमचा सगळ्यांचा घाम निघाला, कारण का लाईन मात्र पाच पाच मिनिटांनी फक्त पुढे सरकत होते. आणि हा खाली आपण बघितलं तर टोटली दरी आहे, चुकून एकाचा पाय सरकला तर डायरेक्ट स्वर्ग. आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की इतका ऊन असूनसुद्धा आपले धारकरी इथं उभे होते, कारण का मोहिमेचा तो पार्ट असल्यामुळे आपण कुठं जाऊ शकत नाही आणि दुसरा शॉर्टकटसुद्धा नव्हते, जे आहे ते रस्त्याने जात होते. आणि फायनल आपण जसं नॉर्मल सावली दिसली, कारण का जिथं आम्ही उभे होतो स्तब्ध ती लाईन, तिथे पूर्ण ऊन, एकही झाड नाही, काही नाही, कारण आम्ही टोकावर होतो डोंगराच्या. जशी आम्हाला सावली लागली, हा जो सुख आहे की जशी आपल्याला सावली भेटते तो म्हणजे तुम्हाला काय सांगू, अगदी चेहऱ्यावर आनंद आला माझ्या की बाबा सावली भेटली फायनली. सावली भेटल्यानंतर मग आपण चला आता काही तास बा चालायचं आहे, मग रात्री पोचू आपण मुक्कामावर. कंटिन्यू मित्रांनो दहा तास चाललो. लास्ट व्हिडिओ ब्लॉगची जी क्लिप आहे ती बारा वाजता शूट, एक वाजता बारा एक वाजता शूट केली ती. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी वाजले दहा पावणे अकरा, तेव्हा आम्ही पोचले दुसऱ्या मुक्कामावर. दुसऱ्या मुक्कामावर बघतो तो बागोबाई माझे परत एकदा इतकी गर्दी, इतकी एवढे धारकरी होते इथे, खूप सारे धारकरी होते. मग आपण काय ध्वज शोधला, आपलं नेहमीप्रमाणे रायगड विभागाचं ठरलेलं असतं की ध्वजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला, तर आपल्या यावेळेस डाव्या बाजूला झोपलेली लोकं आपली धारकरी. मग काय तिकडे गेलो, बॅग्स वगैरे ठेवलं, जागा शोधली, चांगली भेटली झोपायला. मग काय मॅट अंथरला आणि झोपलो. भेटू उद्या डायरेक्ट सकाळी. Bye bye.
The next day.
नहीं देखा सुप्रीम कोर्ट का? देख लिया। आपने मुझे अवसर दिया कि मैं आपको सुप्रीम कोर्ट दिखा सकूं, मैं खुद भी धन्य हो गया गुरुदेव, धन्य हो गया मैं।
गुरुदेव ने सुप्रीम कोर्ट में जब तिरंगा झंडा देखा तो मुझे कुछ कहा, वो मैं बोलूंगा नहीं। आप अगर उस वीडियो में देखेंगे तो बाद में गुरुदेव मुझे ऐसे दिखा रहे, वो क्या दिखा रहे थे कि सुप्रीम कोर्ट में तिरंगा झंडा लगा हुआ था, लेकिन आगे क्या कह रहे थे वो मराठी में बोला है, मैं बताऊंगा नहीं।
आपने सुना?
फिर बाकी और देश में अलग अलग स्थानों पे भी यात्रा शुरू होगी। आप लोग ये कर सकते हैं क्या? मैं तो आपकी यात्रा का जितना हो सकता है प्रचार करता हूं, लेकिन ये ये काम आप सबको करना चाहिए, सब लोग करिए इसको, पता तो चले कि यहां पे एक इतनी अनोखी यात्रा निकलती है जहां पांच दिन आप बाहर रहते हैं, बाहर का कुछ खाते नहीं है, रहते बाहर है लेकिन बाहर का कुछ खाते नहीं है। पांच दिन आप लगातार यात्रा करते हैं। ऐसी यात्रा मुझे नहीं लगता कि पूरे भारत में नहीं, पूरी दुनिया में कहीं होती होगी। मुझे नहीं लगता ऐसी यात्रा कहीं होती है जहां आप लोग जमीन पे सोते हैं, खुले आसमान में सोते हैं, ऐसी यात्रा कहीं निकलती नहीं है। इसलिए मेरा आप लोगों से आग्रह है, फेसबुक का उपयोग करिए और इस बात को आगे बढ़ाइए।
शिवमय सकाळ मित्रांनो. आजची सकाळ आपली ॲडव्होकेट अश्विनी उपाध्यायांच्या व्याख्यानाने झाली आणि आपल्या मोहिमेत प्रत्येक दिवशी सकाळी व्याख्यान म्हणजे व्यायाम वगैरे सगळं झालं की व्याख्यान असतो एका कोणतरी व्याख्यात्याचा, मग ध्वज निघतो देहमंत्र वगैरे घेऊन, मग आपली मोहिमेला सुरुवात होते. तर आजचा जो रोड आहे आपला तो कालसारखा पूर्ण डोंगर विभागातून नसून आत्ता सध्या पहिले म्हणजे साधारण अकरा बारा वाजेपर्यंत आपण आता वाजलेत काहीतरी सात वाजलेत, सात आठ वाजलेत, तर आपण बारा एक वाजेपर्यंत साधारण दोन तीन तासाचा रोड आपला डांबरीमधलं असं रोडवरचा आहे, ऑन रोड आहे सगळा, डोंगरातनं नाही तर आपण बिरवाडी गावातनं आपण चाललो आहे. तर आज एवढे जे धारकरी आहेत ते जे बिल्डिंगवरनं लोकं बघतायत की भाई इतकी माणसं किंवा इतके हे टोपी घातलेले भगवे झेंडे घेऊन दंडक घेऊन चाललीत तरी कोण, ही माणसं आहेत तरी कोण, त्यांना एकच समजतं की हे गुरुजींचे धारकरी आहेत, शिवाजी महाराजांचे धारकरी आहेत, ते मोहिमेला चाललेत. आणि हे ह्यासाठी की आपल्याला मा आपल्या म्हणजे ना आपल्या धर्मासाठी द कसं ना राखीव फौज.
मित्रांनो, गुरुजींचे धारकरी बघायचे तुम्हाला, गुरुजींचे धारकरी मामा दाखवतो. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम, हर हर महादेव. हे आमची धारक हे आमचे धारकरी, काही धारकरी आहेत. अरे वा, असे असे त्या बाजूला बसलेले आहेत, कारण का उन्हाचा पारा खूप आहे. आणि हा आमचा ओम जोशी जो सतत गायब होतो.
तर मित्रांनो, आता आम्ही कुठनं कात कातकेवाडी का काते कातेवाडी कुठली वाडी होती ते?
कुठली वाडी?
आपण थांबलो कुठल्या वाडीला काल? कातेवाडी ना, कातेवाडी. कातेवाडीमधून निघून सकाळी सहा वाजता निघलोय आणि आता पोचलोय बीरवाडी, म्हणजे M I D C Mahad इथपर्यंत आम्ही पोचलोय. आता हा ही व्हिडिओ लास्ट आहे, ही ब्लॉगचा सीन आहे लास्ट, याच्या पुढे ब्लॉग कंटिन्यू करता येणार नाही. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदा तरी आयुष्यात मोहिमेला या. मोहिमेचा अनुभव खूप भारी आहे, खूप म्हणजे खूप. मित्रांनो, आपला हा मोहिमेतला ब्लॉग असल्यामुळे नीट शूट करताना नीट माहिती सांगता आली नाही, कारण काही इथं शिस्तीचं खूप पालन केलं जातं गुरुजींच्या मोहिमेत आणि शूट करण्याच्या पात्रतेची पण नसते बॉडी, कारण का ऊन खूप असतो, थांबायला नसतं, सतत बारा बारा तास तेरा तेरा तास चालायला लागतो. काल तर आम्ही सतत पंधरा तास चालत होतो, आज पण तसंच काहीसं आहे. आता तर थांबलो एका ठिकाणी, पाणी वगैरे पिऊन मग आता परत जाऊ दुसऱ्या मुक्कामासाठी. दुसरा मुक्काम तर आज झाला, काल झाला. तिसऱ्या मुक्कामासाठी आम्हाला पुन्हा निघायला. आता सध्या आम्ही बीरवाडीमध्ये आहोत, तर बीरवाडीमधून निघू आणि मग चला सांगतो तिसरा स्टॉप कुठे आहे. बाय बाय. सो लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.